चैत्र नवरात्र उत्सवानिमित्त सीता ट्रस्टच्या वतीनं सतनाम साक्षी गोशाळा येथे एक भावपूर्ण आणि भक्तिमय मातृपूजन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले याप्रसंगी सीता ट्रस्टचे अध्यक्ष आणि कार्यक्रमाचे आयोजक सी ए शंकर अंदानी यांनी उपस्थितांना संबोधित करताना सांगितले की आई इच मुलाची पहिली गुरु असून तिच्या विना आयुष्य अपूर्ण आहे कार्यक्रमाचे मुख्य पुजारी गणेश पलंगे यांच्या मार्गदर्शनाखाली विधिवत पूजन पार पडले यावेळी सीए राजेंद्र काळे डॉ मुस्कान तलरेजा डॉक्टर मानसी आसनानी ॲडव्होकेट नेहा रोहिडा महेश मध्यान सुनील बजाज दीपक कुकरेजा राखी अंदानी महेश जीवनानी यांच्यासह अनेक मान्यवर सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते पारंपरिक वातावरणात पार पडलेल्या या सोहळ्यात मातृभक्तीचा गहिवर आला उपस्थितांनी आपल्या मातांचा सत्कार करत भावनिक क्षण अनुभवले आई ही ईश्वराची प्रतिमा आहे ही भावना संपूर्ण कार्यक्रमात अधोरेखित झाली प्रतिनिधी आयनुल शेख नगर अहमदनगर येथे सीता ट्रस्ट साय इंडियन ट्रस्ट असोसिएशन त्याचप्रमाणे सत्ताम साक्षी गौशाला या यांच्या संयुक्त विद्यमानाने महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा जे देशातला सांस्कृतिक असतो नवरात्र चैत्र नवरात्र चालू होतं चैत्र नवरात्र आज अष्टमी आहे ते हिंदू संस्कृतीप्रमाणे अष्टमीला देवीचा सगळ्यात मोठा दिवस मानला जातो आणि आपल्या साक्षात देवी म्हणजे आपली माता यांचा आपण सगळ्यांनी पूजन करावे या उद्देशाने या था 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 आज आम्ही सगळ्यांनी मिळून इथं मातृपूजनाचा छोटासा कार्यक्रम आयोजित केला या मातृपूजनला अहमदनगरच्या सिंधी समाज समाजातील अनेक लोकांनी सहभाग घेतला आज तर छत्तीस लोकांनी इथं आपल्या मातेचं पूजन केलं आहे आणि प्रत्येकाला एक वेगळा आनंद झालेला आहे की आपण खरोखर माता आणि जननी जे आपण जगातली सगळ्यात मोठी जननी आहे त्याचा आपण ज्यांनी आपल्याला जगात आणलेलं आहे ज्याने आपला जन्म दिला आहे त्यांचं पूजन करावे त्यांचे औरुण फेडावे आईचं ऋण आपण कधीही खेळू शकत नाही किती जन्म जन्म आपण आईचं ऋण खेळू शकत नाही पण त्यातून आपण थोडंफार गावी ना म्हणजे आपण काय म्हणतो फुल फुलाची पाकळी आपण आईला आज पूजनाने आम्ही सगळ्यांनी मिळून छोटस फुलाची पाकळी आमच्या आईला आपण सादर केलेली आहे त्यांचं जग जगत माता आईचं आमच्या इष्ट देवता हिंगलाज मातेचं आणि आमच्या सगळ्या समाजाचं आईने आम्हाला भरपूर आशीर्वाद द्यावे आणि आमच्यावर हमेशा असंच आईने आम्हाला आशीर्वाद देत राहावे या कल्पनेतून या संकल्पनेतून आम्ही आज मातृभूजन ठेवला होता ही संकल्पना देशात पूर्ण दुनिया आहे पण आपल्या देशात संस्कृती देशात आपली जी संस्कृती पाश्चात्य संस्कृती वाढत चा चालली आहे त्याला परत भारतीय वाढावे इथं सतनामश गौशाला आहे आमची त्या गोशाले मध्ये आम्ही अनेक वर्षापासून सेवा करतो गाय हे तेहतीस कोटी देवता ज्याच्यात समावले असतात त्या गायीला आपण महत्व देतो देशात गायीला संस्कृती आहे गंगेमध्ये गंगा नदीमध्ये गंगा मात्र संस्कृती आहे वृक्षामध्ये पिपळ वृक्ष आपण सगळ्यात महत्व आणतो त्याप्रमाणे आईला सगळ्यात मोठं महत्व आहे आई, आई आणि गाय जननी आहे यांचं प्रत्येकाने प्रत्येक युवकाने प्रत्येक तरुणानी अनुकरण करून त्यांचं पूजन करावे जसं आज महाराजांनी सांगितलं की आईच्या दररोज पाया पडून तुम्ही घरातून बाहेर निघाले तर तुमचे सगळे काम सक्सेस होतात आणि हेच जर दर तुम्ही दररोज दर करत दर राहिले दर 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 तर हे सगळ्यात जीवनाचं सार्थक होईल या उल्ले या अनुषंगानेच आम्ही आज मातृपूजन केलेलं आहे

आ, माता का पूजन किया है और अष्टमी के पर्व पे कंजकाओं का पूजन करके सब माता को कन्विंस करती है माता को मनाती है इस बार माँओं को मनाया है आ, मुझे ऐसे लगता है कि शायद माँ मानी हुई है इसलिए हमने ये इतना बड़ा प्रोग्राम हमारे गौशाला में किया है आ, मैं तहे दिल से सब आ, का धन्यवाद करती हूँ स्पेशली अंदानी सर का कि उन्होंने इतना बड़ा प्रोग्राम अरेंज किया और सक्सेस किया और सब अहिल्या वासियों को मैं आ, कहना चाहती हूँ कि हमारी गौशाला में आए और ऐसे ही प्रोग्राम का लाभ लेगो माता आपले हिंदू सनातन धर्मामध्ये आईला फार महत्त्व दिले आहे आणि आई आईचं सारखं कोणीच का नाहीये कारण परमेश्वर सुद्धा असं म्हणतो की पर पहिली आईची पूजा करा आणि पर, पर पर भगवान भगवान भी बाद में है और आई पहले आपन, आई तर आपण आपण आईची जर आशीर्वाद घेतला तर आपल्या जीवनामध्ये कधी कोणतं कष्ट येणार नाही हे सातत्य म्हणजे सत्य धर्म जे जेव्हा अठरा <निया। णिया> शास्त्र शास्त्र पुराण आहेत गीता आहे हे सगळं जे हिंदू शास्त्र आहेत सनातन शास्त्र आहेत एकच सांगतात की मातेला मातेला खुश करावा करा आणि माईची सेवा करावा करा आपण सात जन्म जर आईची सेवा केली तरी आपण त्याचा उपकार फिरू शकत नाही आणि आपण सगळ्यांनी आईचं नेम ध्यान ठेवावा आणि सगळ्यांना विनम्र विनंती सतनामसाठी हमारी गौशाला में और हमारी गौशाला सतनाम साखी गौशाला में आज मातृ पूजन रखा गया था सीता ट्रस्ट के अंदर और बहुत अच्छा आज अष्टमी के पर्व पर यह मातृ पूजन किया गया है और बहुत अच्छे से सक्सेस हुआ है और हमारे यहाँ बहुत मेहमानों अतिथियों का स्वागत हुआ और माताओं का हुआ अभी बच्चों को भी अच्छी प्रेरणा मिली है मातृ पूजन की और अच्छे से किया है सब लोग सक्सेस हुआ है ओके okay. सब, सब जो भी अहल्य नगर से आए सबका धन्यवाद करती हूं